नमस्कार, राम राम मित्र. हे आज आपण नागापूर या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी आलो आहोत आणि ही माझ्या पाठीमागे दिसत आहे नागापूर या रेल्वे स्टेशनची इमारत. मित्र, या ठिकाणी आपण होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा. मित्र, हे नागापूर या रेल्वे स्टेशनचं एंट्री गेट आणि गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की या ठिकाणच्या कामाला स्टार्टिंग झालती आणि आज या ठिकाणचे काम बघू शकतात, हे पूर्ण अर्धवट झालेलं आहे आणि या ठिकाणी हे बल्ल्या उभ्या केलेल्या होत्या आणि या ठिकाणी स्लॅब पडला होता आणि या ठिकाणी हे रॅम्पला सुरुवात झालेली नव्हती. या ठिकाणी आज आल्या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला कळलं की या ठिकाणच्या कामाचा आढावा पाहणार आहोत. चला तर मित्र, या एंट्री गेटने आपण आतमध्ये जाऊन या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा. हे ग्रा नागापूर या रेल्वे स्टेशनच्या ग्राउंड लेवलचा मजला बघू शकतात. हे असं या ठिकाणी या ठिकाणी मित्र हे रॅम्पच्या कामाला सुरुवात झालेली आहे आणि हा रॅम्प गेल्या वेळेस आपण बघितलं का कुठं कनेक्ट आणि या ठिकाणचे हे बघू शकतात या साईडचं पण काम. हे खाल्ला मजला मित्र, हे अशा प्रकारे हे ग्राउंड लेवलचा मजला पूर्ण झालेला आहे आणि या ठिकाणी हे रॅम्पचं काम चालू आहे. हा रॅम्प अशा प्रकारे जाऊन या ठिकाणाहून हे वरती कनेक्ट होणार आहे. चला तर मग वरती जाऊन या ठिकाणी होत असलेल्या कामाची या पायऱ्याने आपण वरती जाणार आहोत. बघू शकतात या ठिकाणाहून ह्या वरती पायऱ्या होणार आहेत अजून, हे बघू शकता आपण वरती आलो या ठिकाणी ही एंट्री होणार आहे आणि ही वरतून आल्यानंतर ही समोरची बाजू या ठिकाणी बघू शकतात हे नवीन होणार आहेत. या ठिकाणी ह्या पायऱ्या होऊन ह्या वरती अशा या दुसऱ्या मजल्यावरती जाण्यात येणार आहे. आणि मित्र, हा जो रॅम्प कनेक्ट होणार आहे तो या इथं कनेक्ट होणार आहे या मजल्यावरती. आणि मित्र, या ठिकाणी ही तिकीट काढण्यासाठीची खिडकी होईल असा अंदाज आहे, बघू शकता. आणि या ठिकाणच्या कामाला अगदी वेग आलेला आहे, बघू शकता ते पूर्ण मजूर या ठिकाणी काम करतात. अशा प्रकारे या ठिकाणच्या कामाचा आढावा घेतो. चला तर मग मित्र, प्लॅटफॉर्मकडे बाजूकडे जाऊन या ठिकाणी होत असले काम. मित्र, हे प्लॅटफॉर्मकडे आलो आहोत आणि प्लॅटफॉर्मकडून हे इमारतीच्या होत असलेल्या कामाचा आढावा पाहत आहोत. चला तर मग मित्र, आपण या दिशेला शिरसाळा रेल्वे स्टेशन आहे आणि या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा पाहू.
हे नागापूर या रेल्वे स्टेशनपासून आपण शिरसाळा या रेल्वे स्टेशनच्या दिशेने जात आहोत आणि या ठिकाणी हे प्लॅटफॉर्म होणार आहे, बघू शकतात. आणि या ठिकाणी हे पूर्ण बघू शकतात, हे पूर्ण भराव झालेला आहे. या ठिकाणी हे प्लॅटफॉर्मची कटारा बघत आहोत आणि या दिशेला पण बघू शकतात, हे पूर्ण भराव करण्यात आलेला आहे आणि काही राहिलेला भराव या ठिकाणी होणार आहे. बघू शकतात हे पूर्ण या ठिकाणच्या रेल्वे स्टेशनला पूर्ण गेटअप येत आहे, बघू शकतात. हे या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला कळालं आणि या ठिकाणी या बा साईडला पण हे भराव झालेला आहे. खूप असं मोठं हे रेल्वे स्टेशन होईल असं दिसत आहे. मित्र, बीड या रेल्वे स्टेशनला हाय स्पीड टेस्ट चाचणी झाल्याच्या नंतर या ठिकाणच्या कामाला वेग आलेला आहे, हे बघू शकतात. आणि नागापूर हे रेल्वे स्टेशन सर्व रेल्वे स्टेशनच्या इमारतीचं काम झालेलं आहे आणि या ठिकाणच्या इमारतीचं काम राहिलेलं होतं आणि आता जे काम चालू आहे हे अगदी वेगाने झालेलं आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. आणि आता हे प्लॅटफॉर्मच्या दिशेने जात आहोत. बघू शकतात हे शिरसाळा या रेल्वे स्टेशन दिशेने आपण जात आहोत आणि समोर या दिशेला पण हे पूर्ण खडी आणि समोर स्लीपर आलेले आहेत, हे पण आपण या ठिकाणी बघू शकतात. या ठिकाणच्या कामाला अगदी वेग आलेला आहे असं दिसत आहे. या ठिकाणचे मजूर जे कामाला या ठिकाणी चालू आहे यावरून लक्षात येत आहे. मित्र, हे शिरसाळा या रेल्वे स्टेशन दिशेने जात आहोत आणि हे बघू शकतात पूर्ण खडी या ठिकाणी आलेली आहे आणि समोर या ठिकाणी स्लीपर पण आलेले आहेत. हे पूर्ण स्लीपर आलेले आहे आणि या ठिकाणी हे पुलाचा भराव चालू आहे. या ठिकाणी काम करताना हे बघू शकतात, हे पूर्ण या ठिकाणी हे लेवल चालू आहे. मित्र, हे या ठिकाणी हे भराव करताना बघत आहात आणि या ठिकाणी हे पूर्ण खडी आलेले आहे. चला तर मग मित्र या दिशेने जाऊ. हे आपण या प्लॅटफॉर्मवरती आलेलो आहोत आणि आपण प्लॅटफॉर्मकडून परळी वैजनाथ या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, या ठिकाणी बघू शकतात हे पूर्ण भराव होणार आहे आणि काही झालेलं आहे, हे पण पूर्ण अजून राहिलेला भराव पूर्ण होईल आणि या दिशेला पण बघू शकतात भराव चालू आहे. मित्र, हे भराव अजून व्हायचा राहिलेला आहे आणि काही झालेलं आहे हे आपण या ठिकाणी बघत आहोत. आणि मित्र, हे या ठिकाणच्या रेल्वे स्टेशनचं रुंदीकरण बघू शकतात. चला तर मग मित्र, आपण असंच समोर परळी वैजनाथ या दिशेने जात आहोत. या ठिकाणी बघू शकता पूर्ण स्लीपर आलेले आहेत आणि या ठिकाणी अजून हे साफसफाई राहिलेली आहे, ही पण होईल आणि हा जसा भराव झालाय तसाच या ठिकाणी पण लेवल करून होईल. बघू शकता या ठिकाणी पूर्ण ही खडी आलेली आहे. आणि मित्र, अ, Raimoh railway station, Beed railway station आणि परळी वैजनाथ या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. हे अशा प्रकारे या ठिकाणी खडी आणि हे स्लीपर आलेले आहेत, हे बघू शकता. मित्र, आपण परळी वैजनाथ या दिशेने जात आहोत. बघू शकतात या ठिकाणी ही पूर्ण खडी आलेली आहे आणि या ठिकाणचे पण कामाला वेग आलेला आहे, हे आपण बघू शकतात. या दिशेला परळी वैजनाथ हे रेल्वे स्टेशन आहे आणि आपण नागापूर या रेल्वे स्टेशनपासून परळी वैजनाथ या दिशेला होत असलेल्या कामाचा आढावा पाहत आहोत. बघू शकतात या ठिकाणी पूर्ण खडे आलेले आहे आणि या ठिकाणच्या कामाला वेग आलेला आहे आणि या ठिकाणी हे भरावा लवकरच करण्यात येईल असं दिसत आहे. बघू शकतात या ठिकाणी पण पूर्ण ही खडी आलेली आहे. समोर पण या ठिकाणच्या कामाला अगदी चांगल्या प्रकारे वेग आलेला आहे, हे आपण या ठिकाणी बघत आहोत. चला तर मग मित्र, या ठिकाणी पुढे जाऊन होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. मित्र, या ठिकाणी खूप मोठ्या प्रकारे रुंदीकरण होणार आहे, हे आपण या ठिकाणी आल्याच्या नंतर हे आपल्याला दिसत आहे. बघू शकतात या ठिकाणी पूर्ण हे खडी या साईडला टाकलेली आहे आणि पूर्ण खूप मोठं रेल्वे स्टेशन होईल असं या ठिकाणी आल्याच्या नंतर हे आपल्याला दिसत आहे, बघू शकता. चला तर मग मित्र, पुढे या ठिकाणी होत असलेल्या कामाचे अपडेट घेऊ. मित्र, हे अशा प्रकारे या ठिकाणी पूर्ण खडी आलेली आहे आणि आपण परळी वैजनाथ या रेल्वे स्टेशनच्या दिशेने जात आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये काही कमेंट्स आलेल्या होत्या की नागापूर या रेल्वे स्टेशनची अपडेट घ्या म्हणून. बघू शकतात ही आपण नागापूर या रेल्वे स्टेशनची अपडेट घेत आहोत. हे बघू शकतात या ठिकाणी पण पूर्ण खडी आलेली आहे आणि हा या ठिकाणी हा रोड सोडलेला आहे आणि लवकरच या ठिकाणच्या कामाला अगदी चांगल्या प्रकारे वेग अजून येईल अशी दिसत आहे. बघू शकतात या ठिकाणी पूर्ण या इथपर्यंत पूर्ण काम चांगल्या प्रकारे होताना दिसत आहे आणि या ठिकाणच्या कामाला अगदी लवकरच वेग येईल हे या नुसार दिसत आहे. चला तर मग मित्र चला तर मग मित्र या ठिकाणीच व्हिडिओला पूर्ण विराम देतो. धन्यवाद. भेटू पुढील व्हिडिओमध्ये.